साधारणतः गेल्या पाच तासांपासून महाविकास आघाडीची जागा वाटपावरती खलबतं होत आहे. महाविकास आघाडीची जागा वाटपावरील बैठक लांबण्याची सुद्धा शक्यता आहे. नवरात्रीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जागा वाटप होणार का हा प्रश्न आहे. दोन दिवस सलग महाविकास आघाडीची जागा वाटपावरती बैठक सुरू असल्याचं बघायला मिळतंय. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण बघतोय पाच तासांपासून बैठक सुरू आहे, नेमकी काय खलबतं होत आहेत सविस्तर?
निश्चित आपण बघतोय की दुपारी बारा वाजेपासून ही बैठक सुरू आहे. ट्रायडंट जे मुंबईत हॉटेल आहे त्या ठिकाणी ही बैठक सुरू आहे. पण आपण गेल्या आठवड्यापासून बघतोय की पितृपक्षाच्या पार्श्वभूमीवरती जो जागा वाटप आहे ते जाहीर करताना दोन्ही बाजूकडून उशीर होताना दिसतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती किमान पितृपक्षात जागा वाटपाची चर्चा पूर्ण करून जे जागा वाटप आहे ते नवरात्रीमध्ये जाहीर करावं अशा पद्धतीचं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी ही चर्चा होताना दिसत आहे.
हम्म निश्चितच धन्यवाद सुनील दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.